छान आहे का रे? घे की थोडंसं.
नाही.
घे जरा.
नाही.
60 रुपये.
रंगीबिरंग आईस्क्रीम आहे का? रंगीबिरंग आईस्क्रीम.
धर की थोडं. लय भारी लागतात. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आज बाहेर खूप दिवसातनं आलो आहेत आणि असा बाहेरचा ब्लॉग मी खूप दिवसातनं काढते. तर म्हटलं चला आज चालतो आम्ही बाहेर, सुट्टी आहे म्हणून. अगोदर रोड क्रॉस, मग आत्ता आलो तर आम्ही नाश्ता वगैरे केला. घरी नाश्ता नव्हता केला, आज सुट्टी असल्यामुळे मग म्हटलं चला नाश्ता करूयात. आणि आता कुठं आलो ते थोड्या वेळात कळलंच, कारण की रुद्रांश आणि त्याचे पप्पा गेले समोर, बघू शकता. सो इथं असं लहान मुलांना खेळायला वगैरे एकदम मस्त आहे. सो फर्स्ट टाईम आलो, पण आत्ता ना एवढं ऊन पडले की विचारूच नका. आत्ता वाजलेले आहेत कमीत कमी म्हणजे 12:45 वाजलेत, 1 वाजतच आलेत म्हणायचं. म्हणजे थोड्या वेळात आभाळ पण येते आणि थोड्या वेळात म्हणजे सावली पण पडते आणि थोड्या वेळात परत खूप जास्त ऊन पडते. मला वाटतं उशिरा बंद आहे काय की कदाचित ना, म्हणजे 4-5 वाजता मला वाटतं चालू असेल. खेळायचं आहे का? कुठं आलो आपण बाळा? शाळे. वाव, छान आहे ना? पण आपण खूप उन्हात आलोत रे बाळा, घरून निघूपर्यंत. आणि दुसरं थोडंसं काम होतं, मग तेवढ्यात खूप टायमिंग गेला आमचा. काय रथ पाळणा म्हणते बाळा त्याला, रथ पाळणा म्हणतात, रथ पाळणा. थांब, चालू नाही बाळा, काहीच चालू नाही. आम्ही आलो पण थोड्याशा वेगळ्यात म्हणजे चुकीच्या टायमिंगमध्ये आलो आहेत, कारण की संध्याकाळी चालू असणार आहे 5-6च्या नंतर कदाचित. काय काय बंद आहे आता? 5च्या नंतर चालू. चला आता 5ला यायचं. 5 ते 10 आहे का? आणि सकाळी नसणारच. चल संध्याकाळी यायचं. आता आम्ही चुकीच्या टायमिंगमध्ये आलो, कारण की म्हणजे माहीत नव्हतं, बाहेर उशिरा मला माहीत नव्हतं की आम्ही म्हणजे कुठे चाललो होत काय. म्हटलं फक्त थोडंसं काम आहे, नाश्ता वगैरे करू. 5 वाजता बाळ, 5 वाजता इकडं मध्ये आहे. 5 ते 10 संध्याकाळी. आता नाही, बंद आहे, सगळे झोपलेत.
5 वाजता काही येणं होणार नाही मला वाटते, बघू. जर येणं झालं तर येऊ, कारण की परत ह्यांना उद्या सुट्टी नाही. आणि फक्त आता रुद्रांशला दाखवूयात काय काय आहे ते. तो तर खूप खुश आहे, खूप म्हणजे खूप. म्हणजे असं त्याला असं फर्स्ट टाइमच आणलं की आम्ही असं म्हणजे बाहेर असं खेळणी वगैरे नाही जास्त त्याला बघायला भेटत आहे, त्याच्यामुळे तो खूप खुश. तिथं होतं ते वॉचमन, ते म्हटले 5 ते 10 आहे, आत्ता नाही म्हटले, आता बंद आहे. येणार आहे का संध्याकाळी बाळा? संध्याकाळी येणार आहे का? आत्ता नाही, आता बंद आहे. संध्याकाळी येऊ बाळा वाटल्यास. घरी जाऊ, थोडासा आराम करू, परत 4 वाजता जेवण करू, स्वयंपाक बनवू आणि मग मस्त संध्याकाळी फिरायला येऊया. आज जर संध्याकाळी आलं तर येऊयात, नाही तर आत्ता बंद आहे ना.
मम्मी, आता खेळत आहे.
त्यांनी काय सांगितलं बघ, दरवाजा पण लावून घेतला. आपण मगाशी गेलतो तेव्हा चालू.
आता नाही बघ इंग्लिश मीडियम.
कोणत्या इंग्लिश मीडियम होतं?
आता खेळत होते.
आत्ता खेळायला बाळा बंद आहे ना. मग आता तुझ्या एकट्यासाठी कोण चालू करणार आहे? खूप ऊन पडले बाहेर. तर आता आलो म्हणजे थोडंसं थंड काहीतरी घ्यावं म्हणून. तर आता आम्ही तिथे गेलो, तिथं बंद होतं. म्हटलं चला आता थोडंसं भाजीपाला वगैरे घ्यायचं. डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल. अरे तू काही नाही घेणार?
पाहिजे
हां,
चांगली आईस्क्रीम निघली मम्मी.
बघू कोणते, कोणता कलर आहे?
रंगीत करायची.
कलर कलर हे घेणार आहे का तू?
दुपारी या म्हणले ते खेळायला.
हे घेणार आहे तू?
दुपारी या म्हणलं खेळायचे.
दुपारी नाही, संध्याकाळी म्हटलं.
तोंडाच लय दिसायला लागले.
हं?
आईचं तोंडाच लय.
पाहिजे तुला?
नाही.
हे की जरा हे.
नाही, ते रेड रेड का टाकलाय तुझ्यात?
ॲपल ॲपल फ्रूट आहे.
ॲपल.
हां, सॅलड बाळा.
नाही तो.
छान आहे का रे? घे की थोडंसं.
नाही. नाही.
घे की जरा.
नाही.
60 60 रुपये.
रंगीबिरंग आईस्क्रीम आहे का? रंगीबिरंग आईस्क्रीम.
धर की थोडं.
नाही.
लय भारी लागतं.
नाही.
धर धर.
नाही नाही.
धर.
नाही.
मालक नाही.
खाणार आहे का रे रुद्रांश?
हा, गिरी गेला.
हम्म.
450 450 400 दिला घ्या.
काय रे, कसं दिसतंय सगळं?
काय ग, काय चांगली दिसते.
थांब थांब थांब, रुमाल देते. मी भरू?
फक्त कांदा नको दिसतो.
का? कांदा तर खात नाही.
ते ना तुला.
मी पिळते थोडा खा. हात याला पुस, हात याला पुस. छान आहे का?
अंगावर सांडतोय त्याच्या. सावकाश.
ते हात पुस.
काय गडबड करते मग? नितळून घे की सगळं. डाग निघतात का परत?
अहो, त्यांनी हात पुसला. हा, मी भरवते, मी भरवते. सावकाश खा.
मी सांबारमध्ये करू. सांबार आडवर आहे तुझे आज.
खिचडी खायची का वडापाव खायचा? गरम आहे.
सांबर.
द्या ना थोडं. छान आहे.
बस कसं.
बॉटलमध्ये पाणी आहे.